भटक्या कुत्र्यांना पकडण्याचं टेंडर लवकरच फायनल होईल, महापालिका आयुक्तांची माहिती. डॉग स्क्वॉडमध्ये पशुवैद्यकीय अधिकारी नेमणार. 7 वर्षाच्या मुलीचा मृत्यू, स्वच्छता निरीक्षक निलंबित, मुख्य स्वच्छता निरीक्षकासह सहाय्यक आयुक्तांना कारणे दाखवा नोटीस. उघड्यांवरच्या मांस विक्रीवर कारवाई न केल्यास स्वच्छता निरीक्षकांची वेतनवाढ कायमस्वरूपी रोखली जाणार. जालन्यात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात एका 7 वर्षाच्या संध्या पाटोळे या चिमुकलीचा मृत्यू झालाय. आतापर्यंत भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात 3 लहान मुलांचा बळी गेल्यानं महापालिकेच्या विरोधात संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान नागरिकांच्या संतापानंतर महापालिका खडबडून जागी झाली आहे. संध्या पाटोळेचा मृत्यू हा त्या परिसरात कचरा 7 ते 8 दिवस न उचलल्यानं तिथं फेकून दिलेले अन्न खाण्यासाठी आलेल्या कुत्र्यांच्या हल्ल्यात झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे महापालिका आयुक्तांनी एका स्वच्छता निरीक्षकाला निलंबित केलंय, तर मुख्य स्वच्छता निरीक्षकासह सहाय्यक आयुक्तांना कारणे दाखवा नोटीस बजावल्याची माहिती महापालिका आयुक्तांनी आज दिनांक 7 रोजी बुधवारी दुपारी 3 वाजता महापालिका कार्यालयात माध्यमांशी बोलताना दिली आहे. शहरात उघड्यावर मांस विक्री करणारे लोक हे टाकाऊ मांस फेकत असल्यानं शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढल्याची माहिती आयुक्तांनी दिली आहे. त्यासाठी उपाययोजना म्हणून शहरात 2.5 एकर जागा मांस विक्री करणाऱ्यांसाठी देणार असल्याचं आयुक्त म्हणाले. भटक्या कुत्र्यांना पकडण्याचं टेंडर लवकरच फायनल होईल असंही ते म्हणाले. कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी डॉग स्क्वॉडमध्ये पशुवैद्यकीय अधिकारी नेमणार असल्याचं महापालिका आयुक्तांनी स्पष्ट केलंय.
आता त्या दिवशी जेव्हा आम्ही त्या परिसरातल्या त्यांच्या पालकांना आणि परिसरातल्या नागरिकांना भेटलो, त्यांचं असं मत होतं की त्या ठिकाणी घंटागाडी तुमची 8-8 दिवस येत नाही, त्याच्यामुळे कचरा एका प्लॉटमध्ये साठला आहे आणि तो कचरा खाण्यासाठी त्याच्यावरचं वेस्ट खायला तिथं भटकी कुत्रे येतात. तर याबाबतची वस्तुस्थिती मी खातरजमा केली आहे. खरं तर आमच्या विभागाला दररोज घंटागाडी येईल, जाईल प्रत्येक घरी, एवढ्या घंटागाड्यांची आपल्याकडे व्यवस्था आहे आणि त्या घंटागाड्या चालू स्थितीमध्ये आहे. सुपरविजन करणे SIचं काम आहे. SIनं त्या ठिकाणी हलगर्जीपणा निदर्शनास आल्यामुळे त्याला आपण निलंबित केलं आहे. त्यांच्यावर नियंत्रण ठेवणारे मुख्य स्वच्छता निरीक्षक आणि सहाय्यक आयुक्त या दोघांना आपण कारणे दाखवा नोटिसा दिलेत आणि काल दिलेल्या सूचनांचं पालन थोडं इमिजिएट करणं आवश्यक होतं, कारण काल लोकांच्या ज्या भावना होत्या याबाबत काम करण्याच्या, तर त्या संदर्भात आमच्या स्वच्छता निरीक्षकाने काल दुपारपर्यंत कोणतीही कारवाई केलेली नव्हती. त्यामुळे त्यांचं प्रत्येक स्वच्छता निरीक्षकांचं की ज्यांनी उघड्यावरच्या मांस विक्रीवर कारवाई केली नाही अशा सर्वांचं 1 महिन्याचं वेतन बेसिक सोडून आपण कपात केलेली आहे. आणि त्यांनी जर कारवाई अशीच का केली नाही, विलंब केला किंवा त्याकडे लक्ष दिलं नाही तर आपण त्यांचं वेतनवाढ कायमस्वरूपी बंद करण्याची आपण नोटीस आपण त्यांना दिलेली आहे.
सर, काल एका बालिकेला कुत्र्याने चावा तोडला, त्याचे लचके तोडले आणि तिचा करुण अंत झालेला आहे. आतापर्यंत अशा 2-3 घटना घडलेल्या आहेत. शहरामध्ये कुत्र्याचा वावर वाढतोय, काय सांगणार?
काल ते जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी होती. पाठीमागील काही दिवसामध्ये आपल्याकडे भटक्या कुत्र्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, वस्तुस्थिती आहे. परंतु गेल्या वर्षापासून आपण त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पण प्रयत्न करतोय आणि गेल्या वर्षी आपण निर्बीजीकरणासाठीची निविदा केली होती. त्यामध्ये काही प्राण्यांचे निर्बीजीकरण केलं, परंतु प्राणी संघटनांनी काही अटींची पूर्तता केली नसल्यामुळे ते काम थांबवलं होतं. तर त्यानंतर पुन्हा त्या कॉन्ट्रॅक्टरनी काम सोडलं, त्यामुळे त्यालाही त्याच्यावरही आम्ही कारवाई केली, ब्लॅकलिस्ट वगैरे केलं. यावर्षीचं टेंडर पण आपलं ऑनलाईन 25 लाखाचं पूर्ण झालं आहे. आज त्याची फायनान्शियल लिफाफा ओपन केला आहे आणि ते पण आम्हाला 2-3 वेळा करावं लागलं प्रतिसाद कमी असल्यामुळे. तर ते आज उद्या फायनल होईल आणि एक 2-3 दिवसामध्ये त्याची वर्क ऑर्डरही होईल. हा झाला एक त्यांच्या नियंत्रण आणणं, त्यांची संख्या प्रजनन कमी करणं याचा भाग. दुसरा भाग असा आहे की आपल्याकडे त्या संदर्भातलं इन्फ्रास्ट्रक्चर नगरपालिका काळापासूनच नाही, खरं तर लहान नगरपालिकांकडे पण डॉग स्क्वॉड त्याची व्यवस्था आहे. तर आम्ही यावर्षी ती व्यवस्था करतोय. आपण महापालिकेच्या आकृतीबंधामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी आणि डॉग आणि स्ट्रे कॅटल्स यांच्यावर कारवाई करण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकारी आणि इतर स्टाफ त्याची मागणी केलेली आहे. तो अंतिम टप्प्यात आकृतीबंध आहे. मंजूर झाल्यानंतर आपल्याला त्या पदावर ठेकेदार पद्धतीने कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीनं अधिकारी नेमता येतील. दुसरा पार्ट असा आहे की याच्यामध्ये संख्या वाढण्याचं कारण एक आहे की आपल्याकडे उघड्यावर म्हणजे आपल्या शहरामध्ये मुळातच आम्ही बैठकीमध्ये कालच्या आणि यापूर्वी पण आम्ही स्लॉटर हाऊस संदर्भात जेव्हा चर्चा केली तेव्हा असं एक आमच्या समोर आलं की साधारणपणे 20,000 किलोपर्यंत डेली मटण विक्री आपल्याकडे आहे, म्हणजे लहान मोठे सर्व प्रकारचे. मग हे विक्री प्रत्यक्ष कन्झम्पशनचं प्रमाण एवढं आहे म्हणजे 15 ते 20 टनापर्यंत. मग याच्या पलीकडे त्यांच्यातून निघणारं वेस्ट आहे, कारण ते 15-20% पार्ट त्याचा वेस्ट निघतो, तर त्याचं डिस्पोजल आपल्याकडे कुठल्याही पद्धतीनं होत नाही. आणि हे सगळं डिस्पोजल आहे ते शहरामध्ये जे ज्याच्या सोयीनं इलिगली करत राहतात आणि त्याच्यामुळं ह्या भटक्या कुत्र्यांना खायला जे मांस आहे ते उघड्यावर अवेलेबल होत आहे. तर आम्ही ह्या वर्षी म्हणजे आत्ताच आम्ही एक ॲक्च्युली आमचा ठराव होऊन एक 15 दिवस झाले, तर आम्ही तसा शासनाकडे स्लॉटर हाऊससाठीच्या ज्या योजनामधून आपण अलीकडे सोलार किंवा इतर रस्त्याची कामं घेतली तर त्या योजनेमध्येच आपण स्लॉटर हाऊसचं काम घेतोय आणि 99% त्या स्लॉटर हाऊसला आपल्याला पैसे मंजूर होतील. एक वर्षापर्यंत आपण साधारणपणे स्लॉटर हाऊस आपलं उभा राहील अशी अपेक्षा आहे.
स्लॉटर हाऊस एकदा झालं की हे जे उघड्यावरच्या वस्तू आहेत, उघड्यावर फेकणारे मांस आहे, हे बंद होईल आणि मुळापासूनच ही समस्या जी आहे ती ॲक्च्युली आपली संपेल. तोपर्यंत आपल्याकडे जे वित्तीय तरतूद आहे, 25 लाखाची तरतूद ह्या वर्षी ठेवली आहे, त्या तरतुदीच्या आधारे आपण भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरणाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. ती पण एक 4-5 महिन्यामध्ये आपली पूर्ण होते. या व्यतिरिक्त उघड्यावर मटण विक्री करणारे जे आहेत आणि ते मटण किंवा मांस जे शिल्लक राहिलेले आहे किंवा वेस्ट आहे ते जे उघड्यावर टाकतात तर त्यांच्यावरही स्ट्रिक्ट कारवाई करायला कालच आम्ही प्रशासनाने निर्णय घेतला. पोलीस प्रशासनाने कामही सुरू केलं. आमच्याकडून आज सकाळपासून याबाबत कार्यवाही सुरू आहे. आणि ह्या ज्या बाबी आहेत आपल्याला कंट्रोल करणाऱ्या आणि त्याच्या प्रजनन कमी करण्यासाठी आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या महापालिकेकडून करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय. अशा घटना यापुढे होणार नाहीत या पद्धतीनं महापालिका 100% प्रयत्न करेल. आणि फक्त यातला कुत्र्यांची संख्या कमी करायला आपल्याला थोडा एखाद वर्षाचा, 1.5 वर्षाचा कालावधी लागेल. दरम्यानच्या कालावधीमध्ये माझं नागरिकांना आव्हान आहे की आपण थोडंसं कोऑपरेट करून, कोऑपरेट म्हणजे की आपल्याला ह्या गोष्टीची म्हणजे वन डेमध्ये हा प्रश्न संपणारा नाही आहे, त्यामुळं आपल्याला प्रत्येकालाच याबाबत काळजी घेणं आवश्यक आहे.